Aṅgīrasā tādino evaṃ sappāṇaṃ grassi nicaranti diso disaṃ anantattho udacca amatavaṃ manoharaṃ kāya vācā cittena Aṅgīrasa nāmaṃ. पुढचा कार्यक्रम.
यानंतर या ठिकाणी आपण सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करणार आहोत.
सलामी एक. जय भीम, जय भीम, जय भीम. दो. ब्रेक, विश्राम.
सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका, कृपया सर्वांना विनंती आहे की
Samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
Buddha पूजा.
सैनिकांसाठी ऑर्डर आहे, सर्व सैनिक लक्ष द्या. विश्राम. सावधान.
आज महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. या निमित्ताने सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला आज या दिनी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी शिकवण आहे त्याची आठवण होणं गरजेचं आहे आणि ती जी आठवण आहे ती आचरणात आणण्याची आपल्यापैकी प्रत्येकाची जबाबदारी आहे. आजच्या या पवित्र दिनी या बाबीची मी आवर्जून आठवण करतो. परत एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. जय भीम.